नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा हे पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये घेतल्या जाते, ज्यामध्ये महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, असं बऱ्याच राज्यामध्ये भारतामध्ये आंबा या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतल्या जाते. तर आज साधारणतः या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असेल, अनेक ठिकाणी असेल, काही आंब्याची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि काही ठिकाणी राहिलेली आहे. तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून हार्वेस्टिंग झाल्यानंतर छाटणी केव्हा करायची आणि कधी करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि एक साधारण माझी रिक्वेस्ट आहे, जे आंबा फळबागवाले असतात ते माझे शेतकरी मित्र, त्याने एक छोट्याशा कमेंटमध्ये करावं की आम्ही केव्हा आमच्या इकडे छाटणी करताना हार्वेस्टिंग झाली का नाही, अशी एक छोटीशी मला कमेंट करा. तर आज बघू आपण आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, कारण ही जे महत्त्वाचा टॉपिक आहे आणि आंब्याची छाटणी ही आपल्याला कधी करावी आणि कोणत्या पिरियडमध्ये, कोणत्या महिन्यामध्ये करावी आपल्याला हे बघायचं आहे. आणि याच्यामधले जे छोटे छोटे काही प्रश्न असतात त्या शेतकऱ्यांना आपल्याला विचारलेले तर ते या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण सांगणार आहोत. तर साधारण हा जो आंबा दिसतो तुम्हाला, आता या ठिकाणी याची हार्वेस्टिंग झालेली आहे, आंबा काढलेले आहेत, म्हणजे काढून आपण विक्रीसाठी पाठवलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला आता याची छाटणी बघायची आहे की आपल्याला कधी आणि केव्हा घ्यायची. जे साधारण 3 वर्षाचे झाडं असतात त्यासाठी सुद्धा हा फायद्याचा व्हिडिओ आहे. तर यामध्ये आपण साधारणतः आता या ठिकाणी आपल्याला छाटणी साधारण तुम्ही हार्वेस्टिंग झाल्यानंतर मे महिन्यामध्ये झाली असतात, मेच्या शेवटच्या हप्त्यापासून ते पूर्ण जूनच्या 6-7 तारखेपर्यंत, पहिला जूनचा पाऊसपर्यंत आपण या ठिकाणी याची छाटणी करू शकता तुम्ही. तिथपर्यंत आपल्याला या पिरियडमध्ये छाटणी करता येते. आता छाटणी करत असताना यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी येतात की आपण छाटणी कशा पद्धतीने करायची आहे आणि कोणते ब्रँच आपल्याला शाखा कट करायची आहेत. तर आज आपण बघूता की साधारणतः आता या ठिकाणी हा जो आंबा आहे, ह्या आंब्यामध्ये साधारण ह्या जे ब्रँच आहेत ह्या ब्रँच तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही जमिनीकडे जात आहे, हे बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी ड्रिपरचं पाणी पडायले आणि पाणी पडल्यानंतर या ठिकाणी जे बुरशी येणारी आहे, हे बुरशी हे ब्रँच टच जमिनीला होत असल्यामुळं आपल्याला ही ब्रँच अशा कटरनं कट करायची आहे. हे जे सिकेटर आहे हे बायोस्टीनमध्ये किंवा सापमध्ये हे फंगीसाईड येऊ नये म्हणून झाडावर याला आपण मधामध्ये बुडून घ्यायचं आहे आणि साधारण याच्यावर कुठलाही आपल्या झाडाच्या फांदीवर ब्रँचवर बुरशी येऊ नये म्हणून आपण याला बायोस्टीन किंवा असा अनेक फंगीसाईडमध्ये याला बुडून आपल्याला घ्यायचं आहे. तर साधारण आता कट करीत असताना आपल्याला या ठिकाणी असा शार्प कट घ्यायचा आहे. हे कट केल्यानंतर जे बाजू आहे, ही जे ब्रँच आहे ही जमिनीला टच होत असल्यामुळं ही कट करायची. आता या ठिकाणी ही जे ब्रँच आहे ह्या ब्रँचमध्ये आपल्याला एक कट मारायचा आहे, कारण ही सुद्धा जमिनीकडे वळत असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला हे कट घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मधामध्ये जे असताल ह्या ब्रँच थोड्या थोड्या आपल्याला हे अशा मधातल्या साईडच्या कट करायचे आहे, कारण या ठिकाणी जास्त कार्बन होऊ नये, मोकळी हवा खेळती राहावे त्या ठिकाणी आपल्याला ह्या कट करायच्या आहे. ह्या पण लगतच्या आहेत या ठिकाणी ह्यासुद्धा एक इंचापासून ते 1.5 इंचापर्यंत ह्यासुद्धा अशा ब्रँच खाली येणाऱ्या ह्या कट करायच्या आहे. अशा माध्यमामधून आपल्याला याची छाटणी करायची. साधारण हा जो टॉपिक आहे हा छोटा आंबा असल्यामुळं याचं हे वरून कट करायचं आहे, कारण या ठिकाणी याचं परिपक्व असं खोड व्हावं आणि मजबूत व्हावं, हवा आणि जे हवा सुटती जे वारंवारधान असते ह्या माध्यमामध्ये हे टिकून राहावं, कोलमडू नये, त्यासाठी अशा ठिकाणी ह्या दाट झालेल्या ब्रँच ह्यासुद्धा आपल्याला अशा कट करायच्या आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रत्यक्ष. आता हे कट केल्यामुळं यामध्ये पूर्ण मोकळी हवा राहते. हवा खेळल्यामुळं झाड हे निरोगी आणि याचे लीफसुद्धा या ठिकाणी सुदृढ राहतात, कारण प्रकाश संश्लेषण हे ॲक्टिव्ह चांगले झाल्यामुळं ॲक्टिव्ह असल्यामुळं करू शकतात. या ठिकाणी हे बघू शकता, या ठिकाणी सुद्धा ही ब्रँच जमिनीकडं वळत असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी कट करायचं आहे. आता या ठिकाणी जे वरचे आपल्याला शेप देण्यासाठी हे सुद्धा असे ब्रँच छोट्या छोट्या कट करायचे आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हे असे कट मारायचे आहेत, कारण या ठिकाणी जे हे जे रूट आपण जे कट केलेलं आहे खोड वरचा फान ब्रँच शाखा या ठिकाणी फुटवे येऊन भरपूर असे ब्रँच निघतात आणि झाड हे पूर्ण साईजनं डेव्हलप झालेलं दिसून येतात. तर आपण अशा पिरियडमध्ये छाटणी करायला पाहिजे की साधारण एक मे महिन्यामध्ये तुमच्या इकडे हार्वेस्टिंग झाली असेल त्या पिरियडला तुम्ही ही छाटणी घेऊ शकता. आणि दुसरी म्हणजे जूनचा जो पाऊस पडणार आहे 6-7 जूनला जो मान्सून येतो त्या मान्सूनच्या अगोदर ही छाटणी करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण छाटणी केल्यानंतर कुठल्याही पावसामध्ये यावर बुरशीचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपल्याला त्याच्या अगोदर करणं हे खूप गरजेचं असते. आता या ठिकाणी साधारणतः तुम्ही हे आपण हे छाटणी केलेली असे छोटे छोटे इथं हे ब्रँच ह्या शाखा कट केलेली आहेत. तर यासाठी आपल्याला साधारण एक फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये की बायोस्टीन असेल किंवा साप असेल, या दोन्हीपैकी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि यावर जे कवळी पालवी आहे हिचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला डायमिथोएट 30% EC असलेलं हे 40 ते 45 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला यावर स्प्रे करायचं आहे, फवारणी करायची आहे. या माध्यमामधूनच आपल्याला हे झाडं सुदृढ आणि उत्तम असे दर्जेदार आणि या पालवीचंसुद्धा संरक्षण होईल. या पालवीला कीड व कुठल्याही अळीची डॅमेज करणार नाहीत. यामुळं प्रकाश संश्लेषण अन्नद्रव्य हे लीप चांगले करताल, पानं चांगले करताल आणि झाडाचा जो बुंदा आहे हे बुंदा अतिशय मजबूत होईल. आता या ठिकाणी हे बघू शकता पूर्ण दाट झालेलं आहे. तर या ठिकाणी ही मोकळी खेळती हवा राहावी म्हणून आपण या मधातल्या साईडनं ब्रँच कट करायला पाहिजे. साधारणतः आपण या ठिकाणी हे कट केलेलं आहे, हे पूर्ण मोकळी हवा आणि खेळती हवा आहे. आता वॉटर मॅनेजमेंटचा जो प्रश्न राहिला, वॉटर मॅनेजमेंटमध्ये साधारणतः एक सकाळी ड्रीपनं 8च्या नंतर 9च्या नंतर पाणी देऊ नका किंवा 5:30ला किंवा 5च्या नंतरच पाणी द्या, कारण उन्हामध्ये पाणी देऊ नका. हाय टेम्परेचर असल्यामुळं शॉक लागण्याची दाट शक्यता असते. आता या ठिकाणी ह्यासुद्धा ब्रँच हार्वेस्टिंग झालेली आहे या ठिकाणी, ह्यासुद्धा तुम्ही कट करू शकता. हे बघू शकता प्रत्यक्ष आपण हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे, कारण या ठिकाणी मोकळी हवा खेळती राहिली पाहिजे. अशा प्रकारे आपण याची छाटणी करायला पाहिजे. आता ह्या लगतच्या जे फांदी आहेत खाली जमिनीकडे वळणार आहेत, ह्यासुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जे आंब्यावाले फळबागावाले शेतकरी असतात त्यापर्यंत हा छाटणीचा व्हिडिओ शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून कितपत त्याचा थोडा तरी फायदा होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.